Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली, तुम्ही पाहत आहात News twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. तलावांचा जिल्हा असलेल्या भंडारा जिल्ह्याचा पारा सरासरीच्या खाली घसरल्याने थंडीत कमालीची वाढ होऊन भंडारा जिल्हा गारठला आहे. सोमवारी भंडारा जिल्ह्याचे किमान तापमान अकरा अंशावर आले. अचानक पारा खाली घसरल्याने प्रत्येकजण ऊब मिळवण्याचा प्रयत्न करीत असून सायंकाळनंतर उबदार कपड्याशिवाय कुणीही घराबाहेर पडत नसून ग्रामीण भागासह शहरातील नागरिक शेकोट्या पेटवून ऊब घेत असल्याचे दृश्य पाहायला मिळाले. आज बुधवारला भंडारा जिल्ह्याचे कमाल तापमान सव्वीस डिग्री सेल्सिअस तर किमान दहा डिग्री सेल्सिअस इतके असून आकाश अंशतः ढगाळ व हवेत गारवा राहणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तविला. थंडीचा जोर दोन ते तीन दिवस राहणार असल्याचा अंदाज सुद्धा व्यक्त करण्यात आलाय. गेल्या सहा दिवसांमध्ये देशाच्या संसदेतून आतापर्यंत तब्बल एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलं आहे. आतापर्यंत कोणत्याही अधिवेशनात निलंबित झालेल्या खासदारांमध्ये ही सर्वात मोठी संख्या मानली जात आहे. मात्र आता निलंबित झालेल्या खासदारांनी संसद भवनाबाहेर आंदोलन करण्यास सुरुवात केली. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यावर हक्कभंग आणावा असे म्हणत भाजप नेते प्रवीण दरेकर आक्रमक झालेत. विधानसभेचे आमदार रवींद्र धंगेकर यांना बोलण्याची संधी उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिली नसल्याचा आरोप सुषमा अंधारेंनी केलाय. धंगेकर विधान परिषदेचे सदस्य नसताना माहिती न घेता आरोप करणे चुकीचे आहे. त्यांच्यावर हक्कभंग आणण्याचा प्रस्ताव प्रवीण दरेकर यांनी मांडलाय. ट्रेनचा प्रवास सोयीस्कर आणि तितकाच परवडणारा मानला जातो. ट्रेनने भटकंती करताना प्रवासादरम्यानचे अनेक किस्से आपल्या लक्षात राहतात. यातील काही चांगले तर काही वाईट असतात. मध्य प्रदेशातील एका ट्रेनमध्ये अशीच एक धक्कादायक घटना घडली जी या बोगीतील प्रवासी आयुष्यभर विसरू शकणार नाहीत. तुम्ही ट्रेनने प्रवास करीत आहात आणि बाजूच्या सीटवर एखादा मृतदेह असेल तर तुम्हाला धक्का बसेल ना? असंच काहीसं मध्य प्रदेशात घडलं. ट्रेनमध्ये जनरल डब्यातून प्रवास करणाऱ्या युवकाचा जागीच मृत्यू झाला. महत्त्वाचं म्हणजे तीनशे किमीचा प्रवास पूर्ण होईपर्यंत इतर प्रवाशांना कल्पनाही नव्हती की आपला सहप्रवासी मृत पावलाय. चंद्रपूर जिल्ह्यात बंद पडलेल्या गिट्टी खाणीतील मातीचा ढिगारा कोसळून बापलेकाचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली आहे. रामचंद्र जंगेल आणि योगेश जंगेल असं मृत बापलेकाचं नाव आहे. नंदोरी गावाजवळ बंद पडलेली गिट्टी खाण आहे. खाणीजवळ असलेल्या एका गिट्टी क्रशरवर काम करणारे हे बापलेक काल संध्याकाळी मासेमारी करण्यासाठी पाणी भरलेल्या खाणीत गेले होते. दोघेही तेथे बसले असताना मातीचा ढिगारा अचानक कोसळला. यात ते दोघेही दबले गेले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलीस मृतदेहांचा शोध घेत आहेत.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिर उद्घाटनाचा भव्य दिव्य सोहळा नियोजित करण्यात आलाय. या भव्य दिव्य सोहळ्याच्या निमंत्रितांमध्ये कलाकार, कवी, उद्योगपती, डॉक्टर, शास्त्रज्ञ अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना आमंत्रित करण्यात आले. राम मंदिर संघर्षात प्राण गमावलेल्या करसेवकांच्या कुटुंबियांनाही आमंत्रित करण्यात आले. पंढरपूरमधून खास व्यक्तींना निमंत्रित केले असून त्याचा थेट संबंध छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाशी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक काशीच्या गागाभट्ट यांच्या उपस्थितीत झाला होता आणि महाराष्ट्रातील पैठण, पंढरपूर व इतर तीर्थक्षेत्रातील महत्त्वाच्या व्यक्तींना आमंत्रित करण्यात आलं होतं अशी नोंद आहे. त्यापैकी पंढरपूरचे प्रल्हाद महाराज बडवे हे विशेष निमंत्रित होते आणि त्यांचेच वंशज हबप आशुतोष बडवे पाटील यांना अयोध्येतून मंदिर उद्घाटन प्रसंगी आमंत्रित करण्यात आले. मणिपूरमध्ये हिंसाचाराच्या घटना कमी होण्याची चिन्हे दिसत नाहीत. चुराचांदपूर जिल्ह्यात सोमवारी रात्री उशिरा दोन विद्यार्थी गटामध्ये हिंसक हाणामारी झाली. यानंतर मणिपूर सरकारने जिल्ह्यात पाच दिवस मोबाईल इंटरनेट बंद केले आहे. याशिवाय दोन महिन्यांसाठी जिल्ह्यात सभांना बंदी घालण्यात आली आहे. दुसरीकडे हिंसक चकमकीत अनेक नागरिक जखमी झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्या स्मृतीस्थळी जाऊन अभिवादन केले. रेशीमबाग येथील हेडगेवार स्मृतीस्थळाच्या दर्शनाने ऊर्जा आणि प्रेरणा मिळते असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. यावेळी मुख्यमंत्र्यांसह शिवसेना आमदार भरत गोगावले आणि अन्य नेते कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वसामान्यांच्या ठेवी बुडवणाऱ्या पतसंस्थांविरोधात बीडमधील ठेवीदार आक्रमक झाले आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेट, मातोश्री पतसंस्था, Sairam urban, the Marathwada urban या पतसंस्थांनी हजारो ठेवीदारांच्या कोट्यावधींच्या ठेवी बुडवल्या आहेत. त्यामुळे ठेवीदार अडचणीत सापडले आहेत. बीडमध्ये या ठेवीदारांसाठी राणे यांची स्वाभिमानी संघटना आणि शरद पवार गट कार्यकर्ते शिवराज बांगर यांनी पुढाकार घेत पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांची भेट घेतली. सध्या कांद्याच्या मुद्द्यावरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे, कारण केंद्र सरकारनं कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसह विविध शेतकरी संघटना या निर्णयाच्या विरोधात आक्रमक झाल्या आहेत. दरम्यान सरकारच्या कांदा निर्यात बंदीच्या निर्णयानंतर कांद्याच्या दरात घट झाली आहे, त्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळाला आहे. मात्र दुसरीकडे शेतकऱ्यांना या निर्णयाचा मोठा फटका बसलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.